मी पुण्यातून आणि ही आहे अठरा बाय चोवीसची बॅग आहे आणि या बॅगमध्ये मी हे चवळीच्या शेंगाचा वेल लावलेला आहे. पाहू शकता, खूप अशा छान अशा चवळीच्या शेंगा लागलेल्या आहेत. एक वेळेस तोडलेल्या आहेत चवळीच्या शेंगा आणि ही दुसरी वेळेस आहे. आणि हे अठरा बाय चोवीसची बॅग आहे, ग्रो बॅग. आणि यामध्ये मी एक कारलीचा वेल आणि हा चवळीच्या शेंगाचा वेल लावलेला आहे. आणि ही गार्डनिंग करायचं माझं पहिलीच वेळ आहे, तर मी शिकत आहे कसं भाजीपाला वगैरे लावायचा, कोणत्या सीझनमध्ये कोणता भाजीपाला लावतात, हे सगळ्या गोष्टी आपल्याला शिकावं लागतात तरच त्या येतात, नाही तर येत नाहीत. आणि मी याला लेंडी खत टाकलेला आहे. तर पाहू शकता हा कारलीचा वेल आहे. एकाच ग्रो बॅगमध्ये कारलीचा वेल आणि चवळीच्या शेंगाचा वेल लावलेला आहे. कारले असे छान आलेले आहेत. ऊन पडलेलं आहे त्याच्यामुळं कॅमेरा मला मला दिसत नाही काय काय दिसतंय ती. छोटासा प्रयत्न केलेला आहे. तिसऱ्या मजल्यावर आहे. माती थोडीशी कमीच टाकलेली आहे. बाकी आपला भाजीपाल्याचं जे निघतं वेस्टेज ते मी यामध्ये भरलेलं आहे. एक सहा इंच फक्त माती आहे, बाकीचं लेंडी खत आणि बाकीचा कचरा. तर खूप छान असे हे शेंगावर शेंगा वगैरे लागलेले आहेत. कारलीचं वेल आलेला आहे आणि हे मी जानेवारीमध्ये लावलेलं होतं. तर पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा होता चवळीच्या शेंगाचा व्हिडिओ. छोटासा प्रयत्न. मेहनत खूप घ्यावी लागते, वेळेवर पाणी द्यावं लागतं.
फवारणी वगैरे नीम नीम ऑर्कचा फवारा करते, त्यामुळे थोडंसं म्हणजे असं वा बाकीचे खतं वगैरे टाकत नाही, पण ऑर्गॅनिक आपल्याला करायचं म्हटलं तर बाकीच्या खताचा आपण वापर नाही करणार. पाहू शकता छोटासा प्रयत्न, पण थोडंसं मज्जा येते आहे की नाही, गावातली आठवण येते. आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा एक दुसऱ्या बॅगमध्ये लावलेला आहे, पण हे पानं जरा पिवळे पडलेत, मला वाटतं याला कॅल्शियम वगैरे कमी पडलेलं असणार आहे. नक्कीच चुन्याचं पाणी आपण देऊया. असं हे चवळीच्या शेंगाचा वेल. आणि कसं दोन झाडं लावले की आपली भाजी नक्कीच होती, कारण आजकाल कुटुंब खूप छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे दोन वेलाची भाजी आपल्याला छान सगळ्याला पुरती. तर असे हे प्रयत्न केलेला आहे, कारण तिसऱ्या मजल्यावर माती वगैरे आणायची म्हणजे खूप मेहनत आहे, पण आपण प्रयत्न केला तर नक्कीच त्याला यश येतं हे नक्की आहे, पण प्रयत्न करायला पाहिजे. तर हा चवळीच्या शेंगाचा वेल दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण आता भाज्या खूप आहेत घरात, त्याच्यामुळे मी हे आज तोडणार नाही, उद्या तोडल. उद्या तोडण्याच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेल किती निघल्यात.